आता एखाद्या व्यक्तीवर आपण सातत्याने टीका करतो, प्रत्येक वेळी त्या व्यक्तीला टार्गेट करतो, तोच कसा चुकीचा वाईट आहे हे सांगतो, त्याच्याविषयी कधीही चांगलं बोलत नाही आणि अचानक त्याला विरोध करणारे त्याचे गोडवे गाऊ लागतात, तो व्यक्ती कसा चांगलं काम करतोय हे सांगतात, तेव्हा समजायचं कुछ तो गडबड है. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एक कौतुक सोहळा चालू आहे आणि तो विशेष आहे. म्हणजे आपल्या माणसांकडनं कौतुक झालं तर ते चांगलंच असतं, पण विरोधक जेव्हा कौतुक करतात तेव्हा जरा ते खास असतं. आता मी कोणाबद्दल बोलतीये हे तुमच्या लक्षात आलंच असेल. मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं सध्या सगळीकडे कौतुक होतंय आणि विरोधक कौतुकाचा वर्षाव करताय हे जरा विशेष आहे. आता नेमका विषय काय आहे हेच आजच्या भागातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. दोन हजार पंचवीसचा पहिला दिवस हा राजकीय दृष्ट्या जरा महत्त्वाचा ठरला, कारण मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी वर्षाची सुरुवात ही नक्षलग्रस्त अशा गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्याने केली. गडचिरोली जिल्हा महाराष्ट्रातला शेवटचा नाही तर पहिला जिल्हा म्हणून आता ओळखला जाणार आहे. गडचिरोलीपासूनच महाराष्ट्राची सुरुवात होते. स्टील सिटीच्या दिशेने वाटचाल सुरू असलेल्या गडचिरोली जिल्ह्याच्या विकासाचं नवं पर्व नव्या वर्षाच्या पहिल्या दिवसापासून सुरू होतंय असं devendra fadnavis म्हणाले. आणि इतकंच नाही तर गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्री होण्याची इच्छा सुद्धा त्यांनी यावेळी व्यक्त केली. गडचिरोली जिल्हा नक्षलमुक्त करण्याचा संकल्प त्यांनी या दौऱ्यात व्यक्त केलाय. अनेक विकास कामांचं उद्घाटन केलं, शालेय विद्यार्थ्यांशी संवाद साधला. एवढंच नाही तर दहा नक्षलवाद्यांनी फडणवीसांसमोर आत्मसमर्पण सुद्धा केलं. त्यामुळे हा दौरा चांगलाच चर्चेत आला. आता या दौऱ्यानंतर विरोधकांकडून फडणवीसांवर कौतुकाचा वर्षाव सुरू झालाय आणि हा कौतुक सोहळा थांबायचं काही नावच घेत नाहीये. सामनाच्या संपादकीयमधून devendra फडणवीसांचं अभिनंदन करण्यात आलं आणि सगळ्यांच्या भुवया जरा उंचावल्याच. एवढंच काय तर इतर वेळी विरोधाची राळ उठवणाऱ्या sanjay rautंनी जाहीरपणे फडणवीसांचं कौतुक केलं. जरा ऐकायला वेगळं वाटलं ना, पण हो, कौतुकच केलंय. सरकार चांगलं काम करतंय, आम्ही विरोधी पक्षात असलो तरी महाराष्ट्र राज्य आमचं आहे असं ते म्हटले. पण हे कौतुक करण्याआधी सामनातून उपमुख्यमंत्री eknath shinde डिप्रेशनमध्ये असल्याची टीका त्यांनी केली होती. फडणवीसांचं कौतुक करून एकनाथ शिंदेंवर टीकेचे बाण त्यांनी सोडले. या आधीच्या मुख्यमंत्र्यांनी खंडण्या गोळा करण्यासाठी तिकडचं पालकमंत्रीपद मागितलं होतं अशी टीका सुद्धा त्यांनी एकनाथ शिंदेंचं नाव न घेता केली आहे. थोडक्यात काय तर राज्याचं राजकारण जरा कूस बदलताना दिसतंय, त्यामुळे राज्यातील राजकारण बदलण्याचे संकेत यातून मिळतायत.
महाविकास आघाडीतील नेत्यांमध्ये फडणवीसांचं कौतुक करण्याची स्पर्धाच लागल्याचं चित्र आहे. म्हणजे इकडे सामनाची चर्चा शांत होते न होते तोच खासदार supriya sule यांनी देखील सध्याच्या सरकारमध्ये एकच व्यक्ती ऍक्टिव्ह आहे आणि ती म्हणजे मुख्यमंत्री devendra fadnavis असं म्हणत त्यांचं कौतुक केलंय. म्हणजे इतर लोक काम करत नाही अशी एक प्रकारे त्यांनी टीकाच केली आहे. कधी काळी या सुप्रियाताई अकेला देवेंद्र क्या करेगा असं म्हणत होत्या. फडणवीस गृहमंत्री म्हणून कसे अपयशी ठरले हे वारंवार सांगत होत्या, त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत होत्या आणि आज या सुप्रियाताई त्यांचे गोडवे गातायत. devendra fadnavis चांगलं काम करतायत, आर आर पाटील देखील असंच काम करायचे. आबा पाटील गृहमंत्री बनले त्यावेळी गडचिरोलीत ते अनेकदा जायचे आणि त्यांचं चांगलं काम आज devendra fadnavis पुढे घेऊन जातायत असं म्हणत त्यांनी कौतुक केलेलं आहे. हे जरा अजबच आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला हे कौतुक पचवणं जरा अवघडच जाणार आहे. पण दुसरीकडे महाविकास आघाडीतलेच sharad pawar गटाचे amol kolhe यांनी सुद्धा फडणवीसांच्या एका कृतीचं चांगलंच कौतुक केलं. एका सार्वजनिक कार्यक्रमात मुख्यमंत्री devendra fadnavis यांना भेट म्हणून देण्यात आलेला जिरेटोप घालण्यास त्यांनी नम्रपणे नकार दिला. जिरेटोपास श्रद्धेने वंदन करून योग्य तो सन्मान केला आणि ही कृती अतिशय स्तुत्य आणि स्वागतार्ह आहे. राजकीय मतभेद असले तरी शिवशंभू विचारांचा पाईक म्हणून ही कृती मनाला भावणारी आहे असं amol kolhe यांनी म्हटलंय. आता एरवी पुढे असणाऱ्या सुषमा अक्का तरी मागे कशा राहतील? या सगळ्या कौतुकावर त्यांनी सुद्धा समर्थन दिलंय. एखादी व्यक्ती चांगलं काम करत असेल तर कौतुक करायलाच हवं, त्यात हरकत काय? आता फडणवीसांबद्दल या ताई कधीही एकही शब्द नीट बोललेल्या नाही. म्हणजे काहीही झालं तरी फडणवीसांमुळे झालं ही यांची कायमची रट. आणि आता अचानक कौतुक जरा वेगळंच वाटतंय. म्हणजे याआधी महाविकास आघाडीच्या नेत्यांचं एकच काम होतं, ते म्हणजे devendra fadnavis यांना टार्गेट करणं, त्यांना विरोध करणं, ते कसे चुकीचे आहेत किंवा कायदा व्यवस्था त्यांच्यामुळे कशी बिघडलीये हे सांगणं. राजकारणातले व्हिलन अशी त्यांची प्रतिमा करून टाकली होती. पण आज अचानक हेच विरोधक नायक म्हणून त्यांचं कौतुक करतायत. आता या सगळ्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे फक्त devendra fadnavis यांचं कौतुक आणि दोन उपमुख्यमंत्र्यांवर नाव न घेता टीका हा सेम फॉर्मॅट या कौतुकांमध्ये दिसतोय. म्हणजे देवाभाऊंची स्तुती हे राजकीय बदलाचे संकेत आहेत का, असा प्रश्न आता या सगळ्यातून निर्माण झालाय.
म्हणजे एकाने कौतुक केलं तर आपण समजू शकतो, पण सगळेच विरोधक एकदम कौतुक करताय म्हणजे पाणी कुठेतरी मुरतंय. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन uddhav thackeray यांच्याकडून फडणवीस यांचं कौतुक करण्यात आलंय. विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाला जोरदार फटका बसलाय, त्यामुळे कुठेतरी भाजपसोबत चांगले संबंध निर्माण करण्याचा हा सगळा उठारेठा आहे. congress सोडल्यास सगळेच पक्ष आणि त्यांचे नेते देवाभाऊंवर स्तुतीसुमनं उधळताना दिसतायत. आता sharad pawar काय किंवा uddhav thackeray काय, पाच वर्ष सत्तेपासून दूर राहणं त्यांना अजिबात शक्य नाहीये. त्यामुळे बदललेलं हे राजकारण आगामी युती आणि आघाडीचे संकेत आहेत अशी कुजबूज आता सुरू झालीय. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या आणि पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.